मित्रांनो विनंती आहे,
मच्छिंद्र कोहली आपल्याला बसण्याची व्यवस्था केलेली आहे, इथं उभं राहू नका. मातुजा कुर्डूस आपला प्रतिस्पर्धी संघ ग्राउंड क्रमांक तीन वर हजर आहे. अंबिका मलेगर अरुण पाटणी, अंबिका मलेगर अरुण पाटणी.
बघा खेळाडूंनो जर लवकर आले असता तर रसिक वर्ग किती थांबला असता हो. तीन वाजता आयोजक रेडी होते, चार वाजलेले आहेत, जवळजवळ बारा तास पूर्ण होत आहेत. गावातील कोंबडे हरवलेले आहेत तरी रसिक वर्ग काय घरी जायला तयार नाही. हा कबड्डीवरचा प्रेम आहे रसिक मायबाप प्रेक्षकांचा. सुंदर.
तीन नंबर ग्राउंड चालू करून घ्या. चार वर चला लवकर. अंबिका मलेगर अरुण पाटणी, अंबिका मलेगर अरुण पाटणी ग्राउंड क्रमांक चार वर चला. अंबिका मलेगर अरुण पाटणी.
अरुण पाटणी संघ हजर आहे. अंबिका मलेगर, अंबिका मलेगर आपण लवकरात लवकर ग्राउंड क्रमांक चार वर यायचं आहे.
उप उपांत्य फेरीच्या लढतींना सुरुवात झालेली आहे, परंतु क्वार्टर फायनल बोलल्यावर बरं वाटतं, जरा थंडी सुद्धा बाजूला होते. क्वार्टर नावामध्ये जरा ताकद आहे मित्रांनो, परंतु निर्व्यसनी असतील त्यांना काय माहिती मित्रांनो. एवढी थंडी आहे की निर्व्यसनी सुद्धा नाईन्टी मारणार अशी परिस्थिती मैदानामध्ये. परंतु बघूया आता मात्र यशाचं हे शिखर गाठेल तरी कोण. क्वार्टर फायनलची स्पर्धा जो जिंकणार तो बक्षिसास पात्र ठरणार. खेळत असताना एकदा व्यासपीठाकडे बघा, हे सुंदर असे हे चषक आपल्यासाठी आहेत, तर कुणाच्या दारी आणि मंदिरी जातील हे पाहणं रंजक ठरेल. कबड्डीमध्ये संयम राखणं खूप महत्वाचं आहे प्रत्येकाने. आपण रागामध्ये काही करतो हे आपल्याला सुद्धा समजून जात नाही. माणसानं कसं समुद्रासारखं असावं, ना भरतीचा माज ना ओटीची लाज, असं अथांग सागर मित्रांनो प्रत्येकाने बनणं गरजेचं आहे. सामनाधिकारी सामना चालू करून घ्या. ग्राउंड नंबर तीन वर लाईनमॅन चला, विनाविलंब फकी मारावी लागेल. चला ग्राउंड नंबर तीन वर आयोजक लक्ष द्या. काहीशी गेम प्लॅनिंग करावी लागेल. आताशी फक्त चार वाजून सात मिनिटं झालेली आहेत.
मिथुनच्या चेहऱ्यावर आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे अशी परिस्थिती दिसते. आता महत्वाचा पैलू आहे, अतिशय महत्वाचा सामना आपण खेळत आहात. मेहनतीची पराकाष्ठा मात्र मित्रांनो आताच होणार आहे. जिंकला तर एक बक्षीस घेऊन जाल आणि हरला तर मित्रांनो याच्यासारखं दुःख काय असेल. हरला तर अनुभव घेऊन जाणारच आहात, परंतु आता या गुलाबी थंडीमध्ये मित्रांनो मेहनत केली तर आणखी जोर लावा.
ग्राउंड क्रमांक चार चालू करा. पांडुरंग म्हात्रे ग्राउंड क्रमांक चार चालू करून घ्या. ग्राउंड क्रमांक चार साठी लाईनमॅन
बिचारे साखर झोपेत होते हो, बघा रे व्यवस्थित.
सर त्यांच्यासाठीची झटपट आहे. सामना चालू करून घ्या. चार नंबरचा आपण लाईनमॅन येत आहेत.
आटी संघांना सुवर्ण संधी आहे, ही सुवर्ण संधी वाया घालवू देऊ नका. हो हो काय क्षेत्ररक्षण हो. जय हनुमान बोरी क्लास रोखला गेलाय वारू निखिल शिर्के याचा. चौंढेश्वरी कडसुरे विरुद्ध जय हनुमान बोरी. अरुण पाटणे विरुद्ध अंबिका मलेघर. मातृछाया कुर्डोस विरुद्ध नवतरुण कारावी. टीव्हीएम कारावी विरुद्ध मरीदेवी धेरळ. ऋतिक पाटील मैदानात पुन्हा एकदा हालचाली करत असताना दिसत आहे.
कोण होईल या रात्रीचा हिरो? यश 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 संपादन करेल की रोखला जाईल वारू? ऋत्विक पाटील याचा प्रयत्न छान आणि क्षेत्ररक्षण झालं. हे मात्र खरं आहे की विसल वाजल्यानंतर आपण सोडून देणं गरजेचं आहे. लक्ष असू द्या सामनाधिकारी आपण सुद्धा. हालचाल होती, धडपड होती, निश्चितच आहे. सहा सात असा गुणफलक मैदानावर. नवतरुण कारा विरुद्ध मातृछाया कडूस सामना चालू करून घ्या, पुन्हा विलंब होईल.
तीन नंबर साठी काय प्रॉब्लेम आहे? तीन नंबरचा सामना चालू करून घ्या.
चारचा सामना चालू झालेला आहे.
एक तीन तीनला पण घेऊन जा.
मनीष मात्रे तीन नंबरला लाईनमॅन व्हा. तीन नंबर का थांबलेला आहे?
लाईनमॅन राहा, लाईनमॅन लाईनमॅन राहा, लाईनमॅन राहा, जा लाईनमॅन.
सर्व अतितटीचे सामने होतील चारी मैदानावरचे, कारण ही विजयासाठी चाललेली झुंज आहे. सात सहा ग्राउंड नंबर दोन चा निकाल. सात चौदा ग्राउंड नंबर एक, शून्य तीन ग्राउंड नंबर चार.
गणी सुशांत पाटील जरा घाई झालेली आहे आपली, चुकीला माफी नसेल असा हा क्वार्टर फायनलची स्पर्धा आहे. सामनाधिकारी ग्राउंड नंबर तीन चालू करून घ्या.
देवेश देवेश
तीनवर नक्की प्रॉब्लेम काय?
ग्राउंड आखून घेतो.
मैदान आखून घ्या लवकर मित्रांनो, भरपूर विलंब झालेला आहे. इथे जवळजवळ तिन्ही मैदान आता मैदान होईल. हो हो निखिल म्हात्रे सुपर रेड आहे की काय? कडसुरे या संघाला बुचकुल्यात टाकलंय. जय हनुमान बोरी, कमालीचा संघर्ष. रोहित म्हात निखिल म्हात्रेला जवाब खेळी जय हनुमान बोरीच्या माध्यमातून नाणेफेकी केली जाते ग्राउंड नंबर तीन वर. हा सुद्धा एक खेळाडू जबरदस्त आहे. तीन नंबर जर्सी परिधान केला. ओ हो हो, सुंदर सुंदर सुंदर, जबरदस्त वेग. मूर्ती लहान परंतु कीर्ती महान.
खोलवर चढाई आणि आता मात्र जबरदस्त क्षेत्ररक्षण टीबीएम कारावी संघाकडून. पुन्हा एकदा आठ आठ. आता मात्र संजीवनी मिळालेली या खेळाडूला. हा सुद्धा टीबीएम कारावी संघाचा एक टर्निंग पॉइंट घेऊन जाणारा खेळाडू आहे. चला चला मित्रांनो, ही कबड्डी आहे, चला सर्वजण
मित्रांनो, बाहेरून बोलू नका, कमिटी आहेत.
चला चला सामना चालू करून घ्या. धन्यवाद.
या स्पर्धेतील प्रथम बक्षिसात पात्र असा जय हनुमान बोरी संघ
जय हनुमान बोरी संघ या स्पर्धेमध्ये आपण बक्षिसास पात्र ठरलेला आहात.
उपांत्य फेरी.
सेमीफायनल खेळण्यासाठी पात्र ठरल्यात. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. नवीन वर्षात सुंदर सुरुवात. जय हनुमान बोरी. निसटती हार पत्करावी लागलेली आहे कडसुरे संघाला. ओ हो हो.